Good afternoon friends, welcome to the new vlog. दुपारची वेळ वाजत आहेत 3:30. इथे बुगुडीची थोडीफार चिडचिड अजून चालूच आहे, है ना? हा बघ, पण ताप गेला ना. Time for lunch friends. आणि आज लंचमध्ये आहे वांगा बटाट्याची भाजी म्हणजे कालवण, भात आणि चपाती.
बापरे.
गुड इव्हनिंग फ्रेंड्स, झाली आहे संध्याकाळ. पूजा आणि Bhaavya just आता उठली आहे. त्यात आपण फ्रेश वगैरे तर झालो, एवढंच की आपल्याला बाहेर जायचं काही स्नॅक्स घेण्यासाठी जे घरातले संपलेत आणि तो स्टॉक आपण काय बोलतात त्याला रिफिल करत राहतो जसं जसं वेळ भेटतो तसा. तुला काय वेगळं आणायचं आहे?
मूग भजी घेऊन ये.
एकटाच चाललं ना, रोज रोज नाही भेटत तुला नाही असं. नको.
इथे जवळपास असेल तर घेऊन राऊंड मारून आता.
स्कूटीवरून ना, स्कूटीवरून जाणार आहे.
ते लांब आहे दुकान.
हो ते बघ तिथं पहिलं टाटा चालू झालंय.
Bye bye.
<laughs> बेटा नको बेटा, जबरदस्ती नाही यायचं बेटा, असं नको.
हा, कोकुला पण घेऊन जा.
वॉलेट आण, माझं वॉलेट आण, तिकडे ठेवलंय. आजीकडून वॉलेट आण. ते बघ, ते बघ तिथं वॉलेट ठेवलंय. जा जा वॉलेट घेऊन ये जा.
घाल, हर्षला सांग घालायला.
बेटा नको, मी पटपट जाऊन येतो 5 मिनिटात. रडवायला नाही बरोबर वाटत, पण काय करणार ना. <laughs> पिशवी घेऊन ये, पिशवी घेऊन ये मोठी. मूग भजी नाही येणार? मूग भजीला 5 मिनिटं लागणार आहेत, तोपर्यंत मग आपण काय करतो, पहिलाच आपण
पार्सल.
जोश आहे थोडा, तर आपण पहिलाच त्यांना पे करून ठेवलं. आपण 15 ते 20 मिनिटानंतर रिटर्न येऊ, म्हणजे तो पार्सल करून ठेवेल. नाहीतर मग असं होईल की आपण येऊ परत आणि परत भजी संपलेले असतील. पावाला कसा चिवडा?
45 पाव.
हा पाव किलो दे ना. तरी हा थोडा स्पायसी भेटतो आपल्याला. पावाला दे पाव किलो. हे पण सेम का पाव किलो?
हा तेवढं.
हे पण द्या पाव किलो. एक हे पण द्या ना. हे पण तिखटच आहे ना यावाला पण. हा पण आहे पाव किलो. सेमच ना 45 किती?
70.
अच्छा तो 70 आहे, मग 40चा देतो.
आहे ना.
हे गोड नाही आहे ना?
नाही, साधे आहेत, उपासाचे.
कसं ते पाव किलो?
60 पाव आहेत.
हे 25 भेटेल का?
हा भेटेल.
तिखट पापडी नाही ना आपल्याकडे?
नाही, तिखट पाव.
तिखट पापडी. तर ही साधीवाली पापडी कशी? मग ते द्या पाव. ही पापडी पण मस्त लागते नाश्त्यासोबत. तसं तर आपण चहा म्हणजे सोडण्यातच जम आहे, बट अधूनमधून कधी पिलो तर त्याच्यासोबत, किंवा कधी पूजानी जबरदस्ती केली की नाही पीच बनवलाच आता. ही वाली कशी काटे तिखटवाली?
45.
ही 2500 आणि ही 2500 दोन्ही पण आहे ना.
पण हे कसं आपलं हे पाव किलो आहे.
40 पाव.
ह्याची थोडीशी जास्त क्वांटिटी, कारण की हे पटपट पटपट संपतं आणि तेवढंच टेस्टी पण लागतं. बटाटा वेफर कसा?
आहे ना, 30चं पॅकेट आणि पाव किलोचं पॅकेट आहे.
हा
80 पाव आहे.
ते 40 आहे. आपले जिरा बटर कसं आहे?
45 पाव.
ते पण पाव किलो. आणि मोठेवाले बटर
हे 40 पाव आहे साधे बटर.
असे साधे ते पण आहे पाव किलो. 40 आहे ना ते पाव. आणि ते चकली कशी कुठल्या ती वाली साधी वाली, साधी वाली.
कोणती? कुठला तिकडे?
हां, तर नाही ती 20 आहे फक्त ते.
45 पाव.
थोडंफार जास्त नाही, जास्त करून ह्याच्यासाठीच, कारण की हफ्ता 2 हफ्ताभर तरी आरामात जाईल नाश्ता. संपला की मग परत घ्यायला येऊ. बस बस बस. या रोडचा एकच थोडासा प्रॉब्लेम वाटतो तो म्हणजे बसचा. बस आपण स्कूटी त्यामुळे साईडला उभी केली आहे. किती झाले प्रॉब्लेम?
465, 465.
चेक करा.
आले.
Thank you. आता हा तर झाला नाश्ता. आता 2-3 गोष्टी राहून गेल्या, ते शेजवान चकली वगैरे संपली आता तर ठीक आहे. आता एक काम करू आपण, शेंगदाणे वगैरे पण घ्यायचे, ते पण बघू एकदा. शेंगदाण्याचा मोठं पॅकेट कसा?
मिलेगा ना पाव किलो 60 रुपये.
दे दो पाव किलो. पापड़ी का छोटा पैकेट आता है आपका उसमें? वो गोल वाला पापड़ी है ना? हाँ हाँ हाँ,
हाँ, मिलेगा ना 20 का 100 ग्राम.
दे दो 20 पाव. तर एवढंच की फ्रेंड्स इथं गरम गरम शेंगदाणे भेटतात.
चना संग दे दो 10 का.
राईट, दे दो पाव किलो चना.
110 और 130 हो गया.
ओके, ऑलमोस्ट जेवढे पण आपल्याला स्नॅक्स पाहिजे होते ते आपण टाकलेत घेऊन. आता घरी जाऊ, कारण की आपण भजी पण पार्सल करून ठेवायला सांगितले होते. ते असे काही तर मोजून आहेत ना फ्रेंड, 2 स्टोअर आहेत एंट्री करतात या मार्केटमध्ये. तिथे ना एकदम गरम गरम भाजलेले चणे शेंगदाणे भेटतात आणि ते मस्त पण लागतात. एवढंच की त्यात थोडीफार कधी कधी रेती लागते, बट तेवढं काढून टाकतो आपण. बघूया भजी झाले का. मूग भजी पार्सल होते, मूग भजी पण भेटले.
Bhaavyaचा इथे रडायचा आवाज. आता हे ठेवून देऊ इथे, नंतर ते जाईल डब्यांमध्ये. कुठे जायचं?
कुठे नाही जायचं तिला, आपल्या कपडे घालायची म्हणून बोलते. तू गेल्यापासून किरकिर चालू आहे.
हा बेटा, हा बेटा,
ते टिकली पण लावते आणि लिपस्टिक पण लावते. लिपस्टिक आणते.
बेटा किरकिर का चालू आहे बरं आपली? बाहेर जायचंय सारखं बाहेर बेटा, काय करायचं आपल्याला बाहेर जाऊन? चप्पल नो नो, थोडंसं ब्रेकफास्ट कर आणि मग नंतर आपण जाऊया खाली. ओके, आपण जाऊया म्हटलं ना तर जाऊया. थांब, मी आलो हिला 1 मिनिटात राऊंड मारून खाली.
तू मूग भाजी नाही आणली?
पूजा बाय करते बघ.
मूग भाजी नाही आणलीस?
मूग भाजी आणली आहे ना, ते काय एकाच मिनिटात खालून जस्ट जाऊन आलो, 1 मिनिटात आलो. ठीक आहे, नको चप्पल नको, मी तुला उचलून घेतो. खाली जाऊया स्कूटीकडं आणि परत येऊया. ओके चला. तुला मजा वाटायला लागली बाहेर फिरायला सारखं सारखी. काय बो, कशाला फिरायचं आपल्याला रोज रोज? हे डोकरा थोडा, शाबाश. चल दे मम्मीला आवाज दे दोन जोरात. तिथपर्यंत पोचला असेल आवाज, जोरात आवाज दे. आली मम्मा खिडकीमध्ये. मम्माला काय बाजूला असताना आवाज दिला तरी ऐकायला येत नाही, इथून काय ऐकायला येणार आहे, म्हणून आपण घरी जाऊया. ओके, मम्माला बोलवून जाऊया. ठीक आहे, आता घरी जाऊया. चला, नंतरला मग मम्मासोबतच खाली येऊया. ओके, मूवीला जाऊया आपण रात्री. ठीक आहे, चालेल, व्हेरी गुड, शाबाश. चला पलत जायच्या. 1 2 3. बाहेर जाऊन आलो आपण. यस, मम्माला यस करून दाखव. ये, अरे वा, मम्माने काय आणलंय? जाऊया बाहेर जाऊया, थांब जरा 2 मिनिटं थांब. जेवण रेडी आहे ना? जेवण रेडी आहे ना?
चपाती बनव.
मग रात्रीचं जेवण मूवीला जाऊया कलकी.
उद्या जाऊया ना, आजच जाणं तर कंपल्सरी आहे का? उद्याचा दिवस काय करायचं? अगं तो घेऊन जाताय बघ ना खाली.
पण पूजा, हे काय काय करायचं पूजा? ह्याला काय करायचं काम होतं?
काढलं ते? हा बस झालं.
पण ते लागणार.
ठीक आहे, तेवढं ते मी काढून टाकेन ते पकडेने.
पकडेनी निघलं तरी ठीक नाही तर कोणतं तरी रबर गरम करून त्याच्यावरती चिटकव, म्हणजे ते हाताला नाही लागणार कोणाच्या. काय करणार आहे त्याचं?
काय नाही, जग आहे तो हर्ष.
काय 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 ए अरे कुठे रे सारखं सारखं, नको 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 बस. बाय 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 कर जा,
काय काय तांदूळ असे आहेत ना,
बाय.
गरम पाण्यात टाकलेले
झोप पण आली तिला.
छान आहे.
कुठे जाऊ कुठे जाऊ?
अरे इथे समोरच्या रोडवर तिला फक्त राऊंड मारायला ठेवून ना, ती जरा खेळेल तरी ती. काय म्हणते?
एकटीच चप्पल घालते आणि एकटीच निघते.
मला
सायकल घ्यायचे, सायकल घ्यायचे तुला.
ए बाबा,
काय
सायकल बिकल काय घेऊन नको येऊ, नाही तर जाशील आणि काहीतरी घेऊन येशील. तिला सांगितलं फक्त पुढच्या लाईन मध्ये तेवढं समोर रोडवर फिरव.
सांगितलं म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे तसंच करू.
अरे पण सायकल बिकल ठेवायला जागा नाही, तो गॅलरी बांधून देऊन जरा.
हा पण आणतोय का खरंच? तिला गप करण्यासाठी बोलतोय ना.
तुझा काय भरोसा नाही.
तुला पाहिजे सायकल? नको बोलतोय मम्मा. अरे वा, Bhaavyaची फ्रेंड आली. जा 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 खेळ जा जा, बाहेर नको जाऊया पण तू फ्रेंड सोबत खेळ. ओके जा, फ्रेंड सोबत खेळ जा जा. तुला बाहेरच जायचंय तुला. बाय. चला. हा ते बघा तिकडे पोलिसांनी 3-4 गाड्यांना एकसाथ पकडलाय. म्हणून कधी कधी ना, आणि पोलीस उभा पण अशा ठिकाणी राहतात ना फ्रेंड्स. आता मी पर्सनल एक्सपिरियन्सनी सांगतो, ऑफकोर्स जे पण 2 व्हीलर 4 व्हीलर चालवत असतील त्यांना पण माहितीच असेल, टर्न घेतल्यानंतर अशा पॉइंटला उभा राहतात की टर्न घेताना दिसणार नाहीत, टर्न घेऊन झाल्यावरती डायरेक्ट समोरच एकदम हाजीर, तेव्हा काहीच नाही करू शकत शिवाय थांबण्याच्या, नाहीतर ते फोटो काढतात पाठवून. है ना बेटा, गाडीच्या नंबर प्लेटचा है ना. काय अरे झाडं झोपलेत रात्रीची, तोडायची नाही. कुठे फिरायचंय तुला बेटा? बस फिरायचंय, बस फिरायचंय म्हणजे बस. तसं मला पण आवडतं, पण आता सध्या ती थोडंसं तब्येत थोडी डाऊन आहे ना, कालपेक्षा थोडी इम्प्रुव्हमेंट आहे, बट तरी थोडी जर मोठी असते ना तर मी तिला स्वतः बाहेर बाहेर कुठे फिरायला नेलं असतं. पण आता कसं गेलोच बाहेर समजा तर मम्मूची आठवण येणार तिला तिच्या, है ना, मग ती रडणार. तसं तर नाही करणार, I am sure की मी तिचं मन रमवून ठेवेल and she will be happy जर आम्ही दोघंच जरी गेलो तरी. पण तरी आई असली पाहिजे ना, 2-3 तास राहील नंतरला. हे बघा इकडे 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 इकडे, बापरे, इकडे लवकर, हात पकड, हात पकड, हात पकड, हात पकड. Very good. कोण नाही पाठी, असंच केलं. चला वॉक करते थोडंसं, थोडं चाल ना बेटा, हात दुखेल ना बेटा दाडाचा. उतरते खाली, चाल थोडंसं, चल. कसं करणार बेटा असं, किती वेळ उचलून धरणार? हा तू आता चाल ना, वॉक कर, चल वॉक करायला, आपण वॉक करायला आलो ना खाली. अरे बापरे, आपण आलो इथं बाजरीचं पीठ घेण्यासाठी, बट हे तर चक्कीचं पीठ तिथं भेटत होतं आपलं, तेच तुटलंय, म्हणजे तेच कन्स्ट्रक्शनमध्ये गेलंय. तर आता डायरेक्ट मेन मार्केटला जावं लागेल आणि तिकडे आपण बुगोडीला घेऊन जाऊ शकत नाही, है ना बेटा? चल आता चाल तू बेटा, प्लीज, थोडंसं चाल, थोडंसं चाल, आपली स्कूटीपर्यंत चाल, स्कूटीपर्यंत चाल. हात पकड, हात पकड, हात पकड. उगाच पळत सुटायचा. इकडे नको जायला, इकडे ये लवकर. चल मी उचलून घेतो, चल या. मग आता घरी जाऊया आपण, जर असंच करायचं तर. ओके. आणि तिला पाहिजे कुठं वॉक करवायचं ते पण तिचं ऐकायचं. फुटपाथ वरून चालायचं तिला, ब्रिजच्या खालून नको. बस खुश. आता रोडवरती नको, तू इथे चालते, उतरव खाली. मग चाल. हे मम्माचा फोन आला, मम्माचा फोन आला. हॅलो, हा पूजा, अच्छा अच्छा, बरं झालं का? ओके ठीक आहे, ठीक आहे, आलो, चल आलो आलो, ठीक आहे ठीक आहे, आलो आलो, बाय बाय बाय. मम्माला हॅलो बोल. हा Bhaavya माझ्यासोबतच आहे. हो ठीक आहे, चल चल, हा चल, बाय पूजा, बाय. चल. अरे हिला घे,
कुठे जातोय? पाणी भरते हर.
चला आता बस झालं, चला हातपाय तोंड धुवून घ्या, चला.
गोळी आणले, एका गोळीने ठीक होय, तेवढं दवाखान्यात जायची काही गरज नाही.
कोणती गोळी पाहिजे?
मोशनची सांगितलं तरी फेट आहे.
सिनेमाचं सबस्क्रिप्शन घेतलंय ना, मग मला ते ओपन हॅमर बघू दे पिक्चर आज. आणि तू काय विस्टाडोमचं नको बोलते
मी असं काही म्हटलं नाही.
तू. आता या हफ्त्यामध्ये कोणता दिवस आहे फ्री?
तर सगळ्या दिवसच फ्री आहे.
हा का? नको हे काम आहे, नको ते, मला हे ते काम आवरायचं, हे आवरायचं.
मग काय काय एका तासात का 15 मिनिटात जाऊन यायचंय.
एका तासात 15 मिनिटात नाही, पण काय ना काहीतरी काम निघत राहतं तुझं. मी काय म्हणतोय की आपण इथून पुण्याला गेलो असतो विस्टाडोमने डेक्कन क्वीनच्या, आणि तिथून मग आपण आपल्या 2-3 पॉईंट फिरायला जायचे, तिथं गेलो असतो. आता डॉक्टरकडे चल म्हणतोय, बट नाही यायचं आहे. तर अशी लहानपण आहे की तिला उचलून जाऊन येऊ डॉक्टरकडे Bhaavyaसारखं. तुला लागल असं धोका खेळला तर.
गाण्याची स्टेप बघा. हां, तर मी ॲक्च्युली प्लॅनिंगमध्ये फ्रेंड्स पुण्याला जाऊन मग तिथून आपण कार्ला केव्स, एकविराई, परत आपलं लायन्स पॉईंट, टायगर पॉईंट जो लोणावळ्याचा आहे तो तिकडं म्हटलं जर आपण फिरून येऊ. बट त्यांचा विचार चालू आहे पूजाचा. तुला आवडतं ते गाणं? बसलो होते बेटा मी इथे. मम्माची हेल्प कर ना आज जाऊन, मम्माची हेल्प कर जा आता. टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. आणि त्यामध्ये तेच दुपारी आपण खाल्लेला वांग्याची भाजी, चपाती, भात आणि डाळ पण आहे.
होतं का हे?
हो, थोडंसं झालंय,
दया मावशी तेवढं तिखट नाही खात ना म्हणून विचारलं.
थोडंसं, जास्त नाही.
जास्त आहे. लावतोय ना हर्ष, लावतोय थांब.
सारखं सारखं तेच गाणं आहे. हा ठीक आहे, ठीक आहे, काय नाही होत, काय नाही होत, काय नाही होत.
लावायचंय बागाचं डॉगी लाव की जंतर मंतर लाव. हा हा बेबी लाव. कोणतं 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 ग?
तो मंकी बसल्या पाठी ते लाव.
मंकी मंकी आपण बघितलं ना माथेरानला. डोळ्याला लागलं.
काय धडपड नुसते. ही वाली स्टेप करत
तू कर, तू कर.
आता लाव, नेटफ्लिक्स तरी लाव किंवा ते प्राईम वरती पण लाव.
अरे इकडे बघ ना यार हर्ष.
तिचं वेगळंच, तिचा आता स्वतःचे चॉईस चालू झालं. आपण बदलला तर रडायला लागते.
हा बघते बघते. तो कसा आहे ना.
बिछाना वगैरे झालाय टाकून फ्रेंड्स, आणि त्यासोबतच गप्पा गोष्टी चालू झाल्यात, लेडीज टॉक. जस्ट एक पटपट हा क्विक राऊंड खेळू. 22 रन भेटले की आपल्याला जास्तीत जास्त पॉईंट्स भेटेल. ओके, 2. काय वाटतं फ्रेंड्स, 5 बॉलमध्ये 20 रन काढू शकेल? आता 3 बॉल 9 रन. ओके, 6 रन.
3, 5, 5 तर शक्य नाही. 6. तर आपल्याला काय भेटणार आहे? अच्छा, बॉल भेटला. जर दिलेले 22चा टार्गेट मी प्रॉपर मारला असता तर मला जास्त गोल्ड कॉईन्स भेटले असते, ज्यांनी मी अजून मॅच खेळू शकलो असतो. तर आहेत माझ्याकडे हा गेम, मी सारखा टाइमपासमध्ये हाच खेळत असतो एक. आणि आता आपण जिओ सिनेमावरती ओपनहायमर बघतो. हा पिक्चर माझ्याकडून थिएटरमध्ये बघायचा राहून गेला होता. असे ना 2-3 मूवीज आहेत जे मला वाटतं की आत्ता पण थिएटरमध्ये ते लागावे आणि आपण ते बघायला जावे, म्हणजे मला तरी बघायचे आहेत ते. एक तर हा ओपनहायमर आणि दुसरा आणि म्हणजे दुसरा जो आहे तो मेन आहे इंटरस्टेलर. तो मूवी थिएटरमध्ये जाऊन बघायचा आहे प्रॉपर ती फिलिंग घेऊन स्पेसची. जर तुम्हाला कोणी बघितलं असेल इंटरस्टेलर तर त्यांना माहिती आहे, समजतील ही गोष्ट. तो एक्सपिरियन्स करायचा आहे. ते पण आपला हा कोणता तो theatre, IMAX, INOX, IMAX I think so, जो डोम थिएटर आहे तो गोलवाला, असं त्याला त्यांना प्रॉपर अशी फिलिंग आली पाहिजे आपण स्पेसमध्ये असल्याची. कारण की तो मूवी ॲक्च्युअलमध्ये इतका भारी आहे, जर कोणी बघितला नसेल तर मी खरं रेकमेंड करतो. इंटरस्टेलर करून मूवी आहे. ज्यांना इंटरेस्ट असेल ना स्पेस वगैरे ह्या त्या गोष्टींमध्ये, खूप सारे असे राज खुलल्यासारखे वाटतील त्या मूवी बघून. औषध पिऊन घे बघू. रडते कशाला आहे? खेळून आलो ना आता बाहेरून.
तेवढं खेळून पण देते देते. आ कर लवकर.
असं किती या साईडला बघ.
बघितलं लहान मुलांमध्ये किती ताकद असते.
वरती बघ, वरती बघ, वरती वरती.
एवढी ताकद असते.
खाली बघ, लागलंय सगळं गळ्याच्या खाली बघ.
साखर द्यायची, साखर द्यायची, नाक दाबायचं.
तोंडच नाही उघडत.
तोंड उघडलं की नाक दाबायचं.
बरं व्हायचंय की नाही? तुला नको औषध, तुला नको औषध, नको. टाका टाकलं.
साखर साखर.
दुसरं वाला, दुसरं वाला. अरे चला, हात दाखव, हात दाखवा, हात दाखव. वरती बघ, वरती बघ,
औषध प्यायला कधीपासून एवढे नाटके व्हायला?
औषध प्यायचंच नाही हे.
वरती बघा.
बाबू तर लगेच प्यायचा बाई गपचूप.
धर धर ये.
हे औषधानंतर जेवण भरवायचं.
हो.
ठीक आहे. आलो होतो फ्रेंड्स आपण खाली कचरा फेकण्यासाठी, कचरा वगैरे फेकला. आता थोडंसं वॉक करू खाली. तर असं होता असं काय दिवस फ्रेंड्स. होप सो तुम्ही व्लॉग एन्जॉय केला असेल, बघितला असेल तुम्ही की Bhaavya कसं म्हणजे औषध पाजताना बापरे, मला एकट्याला, मला पूजाला दोघांनाही दया मावशी ॲडिशनल झाले तरीही थोडंसं डिफिकल्ट, थोडंसं म्हणजे चॅलेंजिंग होतं तिला औषध पाजणं. कसं ना लहान बाळांचं एखादी गोष्ट त्यांना नाही पाहिजे तर they can resist up to an extended level. आणि जर कोणती गोष्ट पाहिजे तरी पण ते can ते तसे वागू शकतात की आपल्याला ती गोष्ट द्यायला भाग पाडू शकतात. तुमच्या घरी पण बाळ आहे आणि तुम्ही पण सेम गोष्ट एक्सपिरियन्स करत आहात तर नक्कीच आवडेल कमेंट थ्रू जाणायला. पाऊस वगैरे नाही आहे फ्रेंड्स इथे आता, बरं आहे, एक दोन दिवस एकदम कमी याच्यात पाऊस चालू आहे. तर आता आपण प्लॅन तर करतोय पुण्याला वगैरे जाण्याचा. आता डिपेंड्स, आता पूजाचा पण काही वेगळा प्लॅन आहे दुसरीकडे जाण्याचा, आपला वेगळा प्लॅन बनतोय. मला तर ॲक्च्युली विस्टा डोम एक्सपिरियन्स करायचा आहे, बघू काय प्लॅन बनतोय ते. अजून 2-3 ठिकाणाची नावं आपण ठरवून ठेवली आहेत. Let's see कुठं फिक्स होतोय. By this weekend or by next weekend you might travel there. Okay. आणि एक सिरियसली एक गोष्ट एकदम सिरियस नोटवरती शेअर करू इच्छितो फ्रेंड्स. काही अकाउंट्स आहेत मीन्स त्यांना मी तेवढं काही सिरियस घेत नाही, because समजून येतं की त्यांचा काहीतरी वेगळाच इंटेन्शन आहे, they are trying to, जाऊ द्या. कमेंट अशा करतात ना की म्हणजे काही रिलेटेड नसतं व्लॉगशी, ते जस्ट पर्सनली टार्गेटिंग. ते जाऊ द्या, मी तर इग्नोर करतो तशांना. इनफॅक्ट म्हणजे ते उगाच त्यांचा टाइम वेस्ट करतात ते नेगेटिव्ह कमेंट्स करून, because it's not actually hampering me. Please ignore them because they are trying to ना. आता माझ्यावरती आता मला काय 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 बोलून काही असर पडला नाही, आपण काय रिॲक्ट केलं नाही, because आपलं काम नाही आहे ते रिॲक्ट वगैरे करणं. आपल्याला आपलं जे आपण फोकस ठेवलं आपण त्याच्याकडे फोकस्ड आहोत. Now they are trying to break into viewers, so please जर असं कोणी काय कमेंट करताय ना, तुमच्या कमेंटवरती नेगेटिव्ह रिप्लाय देत आहे तर please ignore. Song of the day बुकुडीचं आपण बघितलं जितपणा. ओके, छोटा बच्चा जान के हमको ना समझाना रे, डुबी डुबी डब डब. मग तुला टेन्शन आहे
<laughs> मला टेन्शन नाहीये.
मग?
मायग्रेन एवढा भाग असा दुखतो ना, त्याला मायग्रेन म्हणतात. म्हणजे एक साइड हा किंवा हा.
मग तुला मायग्रेन नाही आहे?
आणि नाहीये.
ओके.
हा एवढा म्हणजे इथला बुवायांचा एक बाजू दुखते ना, त्याला क्लस्टर म्हणतात.
मग तुला काय नेमकं?
आणि इथून असं जात ना, असं हे एवढं असं दुखतं, त्याला येत आहे अलर्जी.
मग तुझं काय नेमकं?
असं दुखतं त्याला अलर्जी म्हणतात.
तुझं नेमकं हा?
आणि हे आणि हे एवढंच दुखतं, हे आणि हे एवढं दुखतं ना, त्याला काय म्हणतात, हायपर टेन्शन. हायपर टेन्शन एवढं असं दुखतं.
तुझं काय आहे नेमकं?
आणि इथून असं एवढं पर्यंत दुखतं ना, त्याला स्पायनल म्हणतात.
मग तुझं काय आहे?
स्पायनल.
अच्छा, मग मायग्रेन नाही,
मायग्रेन एवढंच दुखतं ना, एकच बाजू किंवा एकच बाजू. माझं पूर्ण इथून असं पूर्ण दुखतं माहिती ना हे पण, मग त्याला स्पायनल म्हणतात. म्हणजे मला स्पायनल आहे.
पण डोकं नाही, पण डोकं नाही.
हा.